सार्वत्रिक निवडणुकीबाबत प्रशासन ॲक्शन मोडमध्ये. खोपोली निवडणूक संदर्भात जिल्हाधिकारी यांची पाहणी. खोपोली, दिनांक 12 नोव्हेंबर रोजी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 पारदर्शक, सुरक्षित आणि सुरळीत पार पाडण्यासाठी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी खोपोली नगरपरिषदेची भेट देऊन निवडणुकीच्या तयारीचा सविस्तर आढावा घेतला. या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी यांनी सर्वप्रथम स्ट्रॉंग रूम तसेच मतमोजणी केंद्राची पाहणी केली. मतदानानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे ईव्हीएम ठेवण्यात येणाऱ्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा, जसे की 24 तास सीसीटीव्ही नियंत्रण, पोलीस सुरक्षा, अग्निशमन यंत्रणा, पर्यायी वीजपुरवठा व्यवस्था तसेच कडक प्रवेश नियंत्रण यांची तपशीलवार पाहणी करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी यांनी मतमोजणी केंद्र पाहून मतमोजणी दरम्यान होणाऱ्या प्रक्रिया, टेबल नियोजन, कर्मचारी नियोजन, सुरक्षा उपाययोजना तसेच माध्यम प्रतिनिधींसाठीच्या सुविधा यांचा आढावा घेतला. त्यांनी निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि शिस्तबद्ध रीतीने पार पाडण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी जावळे यांनी सांगितले की निवडणूक ही लोकशाहीची मूलभूत प्रक्रिया असून नागरिकांचा विश्वास अबाधित राखणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. प्रत्येक मतदाराला सुरक्षित आणि निर्भय वातावरणात मतदान करता यावे यासाठी सर्व यंत्रणा सज्ज राहाव्यात, असे त्यांनी निर्देश दिले. या पाहणी दरम्यान रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल उपस्थित होत्या. त्यांनी निवडणुकीदरम्यान सुरक्षा यंत्रणेच्या तयारीचा आढावा घेतला आणि पोलीस विभागाच्या तैनाती संदर्भात मार्गदर्शन केले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कर्जत प्रकाश सकपाळ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार खालापूर अभय चव्हाण, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी खोपोली नगरपरिषद पंकज पाटील तसेच खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन हिरे उपस्थित होते.